सो आपण आहाराच्या पद्धतींचा जर विचार केला की अन्नपदार्थ बनवायचे कसे, तर आपण जेव्हा मोदकाचा विचार करतो तो आपण मोदक हा उकडलेला असतो. सो त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी आहे. मोदकामधला बेसिक इन्ग्रेडियंट काय आहे? तांदूळाचं पीठ, त्याच्यानंतर ओला नारळ, त्याच्यानंतर गूळ. ह्या तीन पदार्थांपासूनच मोदक बनवले जातात. ओला नारळ हा उत्तम प्रकारचा फायबर असतो, ज्याच्यामुळे पोट साफ होण्याची भावना निर्माण होते. त्याचबरोबर आपण रक्तातल्या साखरेला मर्यादित राखू शकतो, कारण का फायबर जास्त जातं आणि गुळापासून आपल्याला आयर्न मिळणार आहे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ऑफकोर्स आपल्या शरीरामध्ये साखरही जाणार आहे. पण आपण जर बघितलं पाश्चात्य देशांमधले जे काही डेझर्ट्स आहेत आणि आपला इंडियन आपल्या घरातला मोदक हा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला हेल्थ बेनिफिट देणारा ठरतो. आणि आपण मोदकावर तूप घेतो. तूप हे फॅट आहे, जे फॅट तुमच्या रक्तातल्या साखरेला मेंटेन करायला मदत करेल. सो जरी गोडाचा पदार्थ आपण खाल्ला तरी आपण त्याच्यामध्ये फायबर जास्त असतं आणि तूप घातल्यामुळे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्सही आपण कमी करू शकतो. तर आपल्या आहारामध्ये आपण मोदकाचा समावेश नक्की करावा. जर तुम्हाला काही हेल्थ कंडिशन्स असतील तर थोडासा आपल्याला माइंडफुल राहणं गरजेचं आहे.